जेजुरीनंतर सर्वात मोठी यात्रा म्हणून मान असलेल्या तसेच 27 वर्ष श्री खंडेराव महाराजांची सेवा करणाऱ्या अश्वाचे महाराष्ट्रातील पहिले स्मारक अशी ओळख असलेल्या चंपाषष्ठीनिमित्त भरणाऱ्या श्री खंडेराव महाराज यात्रा ही येत्या 26 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या या यात्रेमध्ये कुस्ती, तमाशा, हजेऱ्या, बारागाडी, बैलगाडा शर्यत हे प्रमुख आकर्षण असते. संपूर्ण महाराष्ट्रातून भक्त येथे दर्शनासाठी येतात. ही यात्रा 8 दिवस चालणारी असते. यामध्ये ओझर नगर परिषद प्रशासन, ओझर पोलीस कर्मचारी, ओझरमधील विविध संघटनांचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे श्री खंडेराव महाराज यात्रा कमिटी यांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे यात्रा उत्साहात पार पडते. आज दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी श्री खंडेराव महाराज चरणी नारळ वाढवून यात्रेच्या कामकाजाची सुरुवात करण्यात आली.
प्रमाणे श्री खंडेराव महाराज यात्रा चंपाषष्ठीच्या निमित्ताने 26 बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजीपासून सुरू होत आहे. यंदा अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांवर, व्यापाऱ्यांवर जे संकट आहे, खंडेरावचरणी प्रार्थना करतो आम्ही सर्व कमिटीच्या वतीने खंडेरावचरणी प्रार्थना करतो की हे संकट शेतकऱ्यांवरचं लवकर दूर हो. भविष्यात असं कुठलंही संकट शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांवर ना येवो, ही प्रथम खंडेरावचरणी प्रार्थना करतो. आणि 26 तारखेपासनं जो यात्रा उत्सव चालू होतो आहे, सालाबादाप्रमाणे ओझरकर नागरिक असू देत, पंचक्रोशीतले सर्व रहिवासी असू देत, भरभरून प्रतिसाद देतात आणि यात्रा उत्सव अगदी उत्साहात पार पाडतो. त्यात ओझर यात्रा कमिटी, स्थानिक प्रशासन, पोलीस प्रशासन हे सर्व मिळून 8 दिवसाचे यात्रा उत्सव हा अगदी व्यवस्थित आणि सगळ्या शासनाच्या बंधन दिलेले त्याप्रमाणे तो पार पडतो. तसंच आज रोजी नारळ वाढून प्रथा परंपरेप्रमाणे आजपासून खऱ्या अर्थाने यात्रेच्या कलेक्शनला सुरुवात झाली आहे. ही देणगी गावकरी देतात, शेतकरी देतात, त्याच्यावर यात्रा उत्सव पार पडतो. फक्त निमित्त मात्र ओझर यात्रा कमिटी ते काम करते. ही यात्रा ही पूर्ण ओझरकरांची, पूर्ण रहिवाशांची आहे. तरी मी सर्व रहिवाशांना, ओझरकरांना हात जोडून विनंती करतो की यंदा आपण देखील पारंपरिक पद्धतीने गत वर्षापर्यंत करत आला तसं सहकार्य असू देत आणि आजपासून आम्ही वर्गणी गोळा करण्याकरता आजपासून खंडेराव महाराजांच्या चरणी नारळ वाढवून आत्ता सुरुवात करत आहोत. प्रथे परंपराप्रमाणे आजपर्यंत चालत आलेली पहिली जी देणगी पावती असते ती देशमुख कुटुंबाची असते. आज देखील आपण त्या कुटुंबापासून पावती देऊन ना वर्गणीकरता सुरुवात करत आहोत. याला सर्व ओझरकर नागरिकांनी देखील प्रतिसाद द्यावा आणि यात्रेत सर्व लोकांनी सहभागी व्हावं ही ओझर यात्रा कमिटीच्या वतीने सर्वांना विनंती करतो. जय मल्हार.
येळकोट, येळकोट.